आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत एक मार्च रोजी दिवसाढवळ्या तलवारीचा धाक दाखवून बेकरीच्या गल्ल्यातून पैसे बळजबरीने हिसकावून घेणाऱ्या दोन तरुणांना उपनगर पोलिसांनी अवघ्या अर्ध्या तासात मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांची परिसरातून धिंड काढली. याबाबत अधिक माहिती अशी की उपनगर नाका येथील सँडी बेकरी या ठिकाणी दोन तरुण दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास हातात धारदार शस्त्र घेऊन प्रवेश केला व बेकरीतील मालक, कर्मचारी यांना तलवारीचा धाक दाखवून फ्रीज व काउंटरचा काचा फोडल्या. तसेच गल्ल्यातील पाच हजार आठशे रुपयांची रोख रक्कम बळजबरीने काढून घेत तेथून घटनास्थळाहून ते पळून गेले. घटनेची माहिती उपनगर पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून संशयितांची माहिती घेत त्यांचा शोध घेतला. अवघ्या अर्धा तासात पवन मुकुंद आहिरे वय वीस व संजय गौतम गवळी वय एकवीस, राहणार ट्रॅक्शन गेट, एकलहरा, नाशिक रोड यांना हत्यारासह ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर उपनगर पोलिसांनी त्यांना चांगलाच खाक्या दाखवत उपनगर नाका परिसरात त्यांची धिंड काढली. घटना घडल्यानंतर अवघ्या काही वेळात उपनगर पोलीस घटनास्थळी हजर होऊन कार्यतत्परतेने संशयितांचा शोध घेत घेतला व त्यांना कारवाई करत परिसरातील लोकांनी त्याबाबत समाधान व्यक्त केले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.